काय करायचं आहे थोड्याच वेळात मराठी विजयोत्सवाला सुरुवात होईल बरे लोक येते राज ठाकरे काय भूमिका मांडतात कार्यक्रम आता तरी काही रूपरेषा ठरली आहे का की कोण येणार आहे कोणाची भाषण आहे कोणाचं भाषण शेवटी होईल कोणाचं भाषण आधी होईल असं काही ठरलं आहे हा जो तुम्ही जो म्हणताय हा जो आजचा विजय सोहळा आहे मराठी भाषेच्या संदर्भात हा ठरवून केलेला कार्यक्रम नाही आम्ही संघर्ष केला सरकारने माघार घेतली आणि त्या विराट मोर्चाच रूपांतर आता विजय मेळाव्यात होत आहे जर पाऊस नसता तर मोर्चा पावसात निघाला असता आणि हा मेळावा सुद्धा शिवतीर्थावर नक्कीच आम्ही केला असता पण आता तो डोम वरली येथे होतोय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक पोचायला सुरुवात झाली आहे कालपासूनच लोक येत आहेत आता कार्यक्रमाची रूपरेषा आपण विचारत विचारताय या कार्यक्रमाची रूपरेषा अत्यंत स्पष्ट आहे महाराष्ट्रातल्या मराठी जनतेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन नेते आणि दोन भाऊ यांनी मंचावर एकत्र येऊन मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला दिशादर्शन करावं अशी या आमच्या सगळ्या मराठी बांधवांची कोट्यावधी मराठी माणसांची भूमिका आहे आणि आज नक्कीच त्या दिशेनं आज आम्ही सगळ्यांनी मिळून ते जे दृश्य आहे ते महाराष्ट्राला पाहता साधारण साडे अकरा वाजता या कार्यक्रमाला प्रत्यक्ष सुरुवात होईल या सोहळ्याला किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम तिथे नाही आपण पाहिला असेल भव्य मंच आहे भव्य स्टेज आहे आणि हजारो तिथे बसण्याची व्यवस्था हजारो लोकांसाठी केली सुरुवातीला राज्यगीत महाराष्ट्राचं वाजवलं जाईल आणि आमच्या कोळी बांधवांचा जे बँड आहे बँड पथक वरळी कोळीवाड्यातून विशेषतः फार था। सुंदर असं एक मराठी संस्कृतीचं दर्शन त्या बँडच्या माध्यमातून जल्लोषाती सुरुवात होईल आणि त्या दरम्यान आम्ही अनेकांना जर निमंत्रित केलं असलं जर कोणी प्रमुख नेते आले इतर पक्षांचे आमंत्रण दिलं नसा तर त्यांना सुद्धा आम्ही त्यांचं मराठी बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी मंचावर आमंत्रित करू केलं जाईल या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजित भुरे करणार आहे आणि सगळ्यात शेवटी एकत्रित माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांना आमंत्रित केलं जाईल एकत्र आणि या दोघांनी महाराष्ट्राला मराठी माणसांना संबोधित करावं अशा प्रकारचे ते नियोजन या कार्यक्रमाचं आहे कार्यक्रम अटोपशीर आणि सुटसुटीत आहे पाऊस येतोय पाऊस जातोय सभागृहाच्या बाहेर सुद्धा मोठ्या स्क्रीन लावून बाहेर जमलेल्या गर्दीला अगदी हजी अलीच्या रस्त्यापर्यंत हा सोहळा पाहता यावा यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे इतर राजकीय पक्षांचे प्रतिनिधी येतील किंवा राज ठाकरे उद्धव ठाकरे असतील ते व्यासपीठावर बसणार आहे की निमंत्रिताच्या पहिल्या रांगेत बसणार आहे प्रत्येकाला भाषणासाठी त्यावेळेस व्यासपीठावर बोलावलं जाईल बघा हे आता असं आहे की तुम्हाला मी रूपरेषा सांगितली आता तिथे मंचावरती काय घडतंय लोकांना प्रत्यक्ष पाहू द्या मी तुम्हाला रूपरेषा सांगितली ना की कार्यक्रमाचं साधारण नियोजन या प्रकारचं आहे आता प्रत्यक्ष मंचावरच्या ज्या हालचाली आहेत नाट्य आहे हम्म ते लोकांना तुमच्याच माध्यमातून पाहता येईल ना ते तुम्हीही पाहणे लोकांनाही पाहू द्या पण एक रोमांचक सोहळा हा महाराष्ट्र अनुभव आहे हो याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही मी रोमांचक हा शब्द वारंवार वापरतोय हा सोहळा या सोहळ्याचं नियोजन आणि आखणी ज्या पद्धतीने केलेली आहे रोमांचक हा शब्दच त्याला योग्य आहे कारण याआधी तुम्ही दोघांनाही एकत्र बघितलेलं होतं आणि आज जवळपास वीस वर्षांनी आमच्या आमच्या भावना अत्यंत म्हणजे आजचा दिवस यावा आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये मराठी माणसाचा यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न केलो केला आम्ही केला आता मी घरातून निघताना माझी आई आणि माझी पत्नी मिळाली यात चांगला कोट घालून का आज सण आहे आज उद्धव आणि राज हे एकत्र मंचावर येतात हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे उद्या जरी आषाढी असली तरी आज सुद्धा आपण तो सण साजरा केला पाहिजे मला घरातून आग्रह होता की आज सुंदर कोट घालून बंद गळ्याचा वगैरे म्हणजे ह्या भावना माझ्याकडे या भावना प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये मनामध्ये आणि हृदयामध्ये आहे मुख्यमंत्री असं म्हणत आहेत की आम्ही मराठी भाषेसाठी आग्रही आहोत पण मराठी भाषेच्या नावाखाली जी गुंडगिरी केली जाते विशेषतः गेल्या दोन ते तीन दिवसात ज्या पद्धती मराठी माणसांना मारहाण झालेली आहे देवेंद्र फडणवीस यांचा जन्म झाला नव्हता तेव्हा शिवसेनेचा जन्म झाला त्यांनी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना ज्या संघर्षातून उभी केली हा त्या संघर्षाचा अभ्यास देवेंद्र फडणवीस यांनी करणं फार गरजेचं कारण या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आज जे देवेंद्र फडणवीस बोलतायत मान ताट करून त्याच्या मागे आमची गुंडगिरी कारणीभूत आहे आम्ही जे मराठी माणूस म्हणून या मुंबईमध्ये मराठी माणसाला महाराष्ट्रात सन्मानानं जगता यावं हो। म्हणून आम्ही केलेली विधायक गुंडगिरी याच्यामुळेच आज तुम्ही या राज्याच्या खुर्चीवर मुख्यमंत्री पदाच्या सन्मानाने बसलेला आहात आम्ही शिवसैनिकांनी मराठीचा अपमान कधी होऊ दिला नाही प्रसंगी आम्ही संघर्ष केला आमच्या शिवसैनिकांनी तेव्हाच्या तुरुंगवास झोपला आमच्यावर गुंडगिरीचे शिक्के मारले गेले आमच्यावरती गुन्हे दाखल केले आतापर्यंतच्या बहुतेक सगळ्या मुख्यमंत्र्यांनी आणि तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये आहात तुम्ही का फार वेगळं करता अशातला भाग नाही किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्याने हेच केलं बेळगावामध्ये आम्ही गेलो तुम्ही नाही गेला खटले आमच्यावर झालेत मराठी माणसासाठी मुंबईमध्ये खटले आमच्यावर झालेले आहेत मराठी माणसासाठी तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर कमीत कमी भाष्य केलं तर त्यांचा मान राहील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विस्ताराने त्यांची भूमिका मांडली आहे त्यांचं असं म्हणणं आहे एक तर तो कार्यक्रम गुजराती समाजाचा होता समोर मोठ्या संख्येने गुजराती समाज होता आणि गुजराती समाजानं महाराष्ट्राच्या विकासात केलेलं जे योगदान आहे ते आम्हाला तुम्ही सांगू ना, ना।, ना तो जय गुजरात म्हटलं आणि त्यांचं असंही गुजरात म्हणजे पाकिस्तान नव्हे हे तर अत्यंत कच्च मडक आहे एकनाथ शिंदे हे या मंत्रिमंडळातलं अत्यंत कच्च मडक आहे ते गोंधळलेले आहे सध्याच्या राजकीय परिस्थितीला आणि त्यातून त्यांच्याकडनं अशी प्रकारचे विधानं होतात आम्ही कुठे म्हणतो गुजरात पाकिस्तानमध्ये गुजरात आणि महाराष्ट्र कधी काळ एकच होता हे शिंद्यांना माहीत नसेल बडोदा हे मराठा संस्थान आहे गायकवाडांचं आणि संपूर्ण गुजरात वरती गायकवाडांचं म्हणजे भोसल्यांच राज्य होतं म्हणून अमित शाह किंवा मोदी बडोद्याला गेला होती जय महाराष्ट्र म्हणत नाहीत इंदूर ग्वाल्हेर ही मराठी राज्य आहेत होळकर आणि शिंद आणि मी फडणवीसांना सांगू इच्छितो पेशवे पण तिकडेच गेले होते लखनौच्या हो पुढे कानपूरच्या पुढे हा पिठूरला इतिहास मलाही माहिती आहे त्यांच्यापेक्षा जास्त म्हणून तिथे तिकडले राज्य करते इथे मराठे राज्य करते आले आणि राज्य केलं आणि अजून त्यांची राजघराणी आहे म्हणून योगी आदित्यनाथ मी तिथे जय महाराष्ट्र म्हणत नाहीत ते जय उत्तर प्रदेशच म्हणतील किंवा उगाच सर्व करू नका आणि महाराष्ट्राला जे अपमानित करण्याचा प्रयत्न आपण करताय खरं म्हणजे फडणवीसच शिंदेला अडचणीमध्ये आणतायत उत्तेजन देत आहेत तुम्ही वारंवार अशा भूमिका घ्या हे फडणवीस त्यांना अडचणीमध्ये आणतायत गुजरातच्या आमच्या बांधवांनी महाराष्ट्रामध्ये विकास कामं केली पैसे नाही का कमवले संपत्ती नाही का कमवली उपकार करतात का पारशी समाजाने पण केलं इथे योगदान सगळ्यात जास्त योगदान मुंबईच्या उभारणी म्हणजे पारशी समाजाचं आहे मराठी माणसाने नाही केलं वाटत तुम्ही असं बोलून मराठी माणसाचा अपमान करताय मिस्टर शिंदे ही मुंबई मराठी मजुरांच्या श्रमिकांच्या गिरणी कामगारांच्या घामातून आणि रक्तातून निर्माण झालेली आहे या शेठजींच्या पैशातून नाही निर्माण झाली एकनाथ शिंदेने सगळ्यात आधी माफी मागायला पाहिजे आणि एकनाथ शिंदेची तरफदारी केल्याबद्दल आणि महाराष्ट्राचा अपमान केल्याबद्दल फडणवीस यांनी सुद्धा माफी मागायला पाहिजे आम्हाला काय शिकवू तुम्ही इथेच पैसे कमावताय ना संपत्ती इथेच निर्माण करताय आणि त्या संपत्तीतून इकडे तिकडे थोड्या रक्ताने एखादा हॉल बांधला एखादं काय मैदान बांधलं तर तुम्ही आम्हाला दादागिरी करून दाखवता आणि ते सुद्धा शिंदेच्या जीवावर काय होय आम्ही आहोत त्या बाबतीत मग फडणवीसांनी शरद कुठल्या चिकोडी कुठे मग तुमच्या चंद्रकांत ते तिथे कर्नाटक तिथं गायलं होत ना बेळगावात जाऊन तुम्ही जेवढं बोला तेवढ्या अडचणी द्या शांत रा बोले आपला काय भाई आज कभी न जयंती होने वाला है तो उसको याद करते इसका काम है लेकिन तो क्या भावना देखिए हमारी भावना तो बहुत ही मीठी है हमारे लिए ये त्योहार है महाराष्ट्र के लिए त्योहार है पीठाकरे परिवार के दो प्रमुख नेता जो राजनीति के कारण अलग हो गए थे वो बीस साल के बाद एक मंच एक मंच साझा कर रहे हैं ये हमारी सबकी इच्छा रही हमेशा कि सब एक साथ आकर जो महाराष्ट्र के दुश्मन है मराठे मानुष के दुश्मन है उनके खिलाफ ताकत से हमको लड़ाई करनी चाहिए आज उद्धव और राज ठाकरे जी एक साथ आकर जरूर महाराष्ट्र को और मराठे मानुष को एक दिशा देंगे और एक ललकार ललकारी भी देंगे और हम सब खुश हैं तो देखो तो इतना शिंदे मुशायरा भी कर सकते हैं अभी आजकल तो वो अमित शाह जी के लिए मुशायरा भी कर सकते हैं मुजरा भी कर सकते मुजरा तो चल रहा है आजकल उनका तो शायरी तो किसी ने लिखी देती है शायरी पढ़ लेते हम मैं को पहचानता हूँ वो एक मराठी कविता भी नहीं पढ़ सकते तो मुजरा मुशायरा शायरी सत्ता में रहना है अमित शाह जी के आशीर्वाद से तो ये मुजरा करना पड़ेगा तो क्या है करने दो दे, देखो गुजरात का हिस्सा है गुजरात हमारा भाई है हमारा दुर्वा भाई है, दुरात, भाई, है भाई हमारे भाई है गुजराती लेकिन महाराष्ट्र में आपको जय महाराष्ट्र के बाद कोई और जय के बात नहीं करनी चाहिए परंपरा है और मैं ये कहूंगा कि शिंदे बोलते हैं कि ये गुजराती जो हमारे भाई है उन्हें कुछ पुना में कुछ काम किया उसके लिए मैंने जय गुजरात बोला मेरे सामने गुजराती लोग अब बड़ौदा में तो सब मराठी लोग है सूरत में मराठी लोग हैं तो क्या मोदी और शाह वहां जाकर कार्यक्रम में जय महाराष्ट्र बोलते हैं क्या ग्वालियर और इंदौर में तो मराठी राजा रहे हैं और आज भी है तो वहां जाकर वहां के मुख्यमंत्री जय महाराष्ट्र बोलेंगे नहीं बोलेंगे तो आपको क्या जरूरत है तो आप आपका जो तो मुजरा चल रहा है ना अमित शाह जी के सामने ये मुजरा है और मुजरा करते रहो थैंक यू